गणेश उत्सव शांततेत आणि आनंदीमय वातावरणात वेगवेगळे उपक्रम करून पार पाडावा, आमदार शहाजी बापू पाटील. सांगोला तालुक्याचे आमदार शहाजी बापू पाटील यांनी लक्ष्मी नगर येथील अष्टविनायक गणेश तरुण मंडळ रेडा गल्ली येथील तरुण कार्यकर्त्यांची भेट घेऊन गणेश उत्सव शांततेत तसेच आनंदी वातावरणात आणि वेगवेगळे सांस्कृतिक उपक्रम राबवून साजरा करावा असे आवाहन अष्टविनायक गणेश तरुण मंडळ लक्ष्मी नगर येथे आमदार शहाजी बापू पाटील यांनी तरुण कार्यकर्त्यांना संदेश दिला. गणपती उत्सवानिमित्त मुलांना काय संदेश देऊ शकता तुम्ही?
हा गणपती पाऊसकाळ महाराष्ट्रभर चांगला पडल्यानंतर अतिशय महाराष्ट्रभर आनंदानं साजरा होत आहे. रेडा गल्लीचा गणपती हा आपल्या महूद परिसरातील एक अभिमानाचा आणि एक चांगला उत्सव करणारं मंडळ आहे. या मंडळानं यावर्षी हा गणपती शांततेत, आनंदी वातावरणात आणि वेगवेगळे सांस्कृतिक उपक्रम करून साजरा करावा असा मंडळाच्या तरुण वर्गाला माझा संदेश आहे.